रसिक हो, नमस्कार. मी Sulbha Nandkumar Joshi, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. आज एक तुळजाभवानीचं चुडेदान हे गीत सादर करीत आहे. जय जगदंबे कल्प कदंबे शरण मी आले तुला. जय जगदंबे कल्प कदंबे शरण मी आले तुला. शरण मी आले तुला श्री अंबे दर्शन दे ग मला. शरण मी आले तुला अंबे चुडेदान दे ग मला. शरण मी आले तुला श्री अंबे चुडेदान दे ग मला. तू आदिमाया तूच लक्ष्मी रेणुका तू तूच शारदा. तू आदिमाया तूच लक्ष्मी रेणुका तू तूच शारदा. वरदान दे ग मला, वरदान दे ग मला श्री अंबे चुडेदान दे मला. वरदान दे ग मला श्री अंबे चुडेदान दे ग मला. जय जगदंबे कल्प कदंबे शरण मी आले तुला. जय जगदंबे कल्प कदंबे शरण मी आले तुला. शरण मी आले तुला श्री अंबे चुडेदान दे ग मला. शरण मी आले तुला श्री अंबे चुडेदान दे ग मला. घरोघरी तू स्थापन झाली, नवरात्री तू घटी बैसली. घरोघरी तू स्थापन झाली, नवरात्री तू घटी बैसली. करीतो आम्ही सोहळा, करीतो आम्ही सोहळा श्री अंबे चुडेदान दे ग मला. करीतो आम्ही सोहळा श्री अंबे चुडेदान दे ग मला. जय जगदंबे कल्प कदंबे शरण मी आले तुला. जय जगदंबे कल्प कदंबे शरण मी आले तुला. शरण मी आले तुला श्री अंबे चुडेदान दे ग मला. शरण मी आले तुला श्री अंबे चुडेदान दे ग मला. 9 दिवस तुझा सोहळा होमकुंडी धुर बहु झाला. 9 दिवस तुझा सोहळा होमकुंडी धुर बहु झाला. घाम आला आईला, घाम आला आईला श्री अंबे चुडेदान दे ग मला. घाम आला आईला श्री अंबे चुडेदान दे ग मला. जय जगदंबे कल्प कदंबे शरण मी आले तुला. जय जगदंबे कल्प कदंबे शरण मी आले तुला. शरण मी आले तुला श्री अंबे चुडेदान दे ग मला. शरण मी आले तुला श्री अंबे चुडेदान दे ग मला.
अंबा निघाली सीमोल्लंघनाला, पालखी आली माझ्या घराला. अंबा निघाली सीमोल्लंघनाला, पालखी आली माझ्या घराला. ओटी भरा आईला, ओटी भरा आईला, श्री अंबे चुडेदान दे ग मला. ओटी भरा आईला, श्री अंबे चुडेदान दे ग मला. जय जगदंबे,कल्प कदंबे शरण मी आले तुला. जय जगदंबे,कल्प कदंबे शरण मी आले तुला. शरण मी आले तुला, श्री अंबे चुडेदान दे ग मला. शरण मी आले तुला, श्री अंबे चुडेदान दे ग मला. शरण मी आले तुला, श्री अंबे चुडेदान दे ग मला. तुळजा भवानी माता की जय. सद्गुरु माई महाराज की जय. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा.